लव्ह जिहादच्या मुद्द्यावरून गेल्या काही वर्षापासून देशभरात वातावरण चांगलेच तापलेले पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात देखील त्याचे पडसाद उमटलेले दिसून आले. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काही हिंदुत्ववादी संघटनांसोबत बैठक पार पडली. बैठकीत याच मुद्द्यावर बराच वेळ चर्चा झाल्याचे समजते. बैठकीत मुख्यमंत्र्यांनी लव्ह जिहाद कायद्याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, हा कायदा करण्याविषयी शासन अत्यंत गंभीर आहे. कायद्यासंदर्भात राज्य सरकारने बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे लवकरच या संदर्भात तुम्हाला निर्णय समजेल. महाराष्ट्रात लव्ह जिहाद विरोधी 50पेक्षा जास्त मोर्चे काढण्यात आले असे हिंदुत्ववादी संघटनांनी निदर्शनास आणून दिले. एक वर्षापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी लव्ह जिहाद विरोधात कायदा करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र आता एक वर्ष उलटून गेला तरी कायदा झालेला नाही. उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, मध्य प्रदेश, गुजरात आदी राज्यांनी लव्ह जिहादच्या विरोधात कायदा केला आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात देखील हा कायदा अंमलात येईल का हा प्रश्न निर्माण झाला आहे.